नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपल्या ऑनलाईन प्लॅटफॉर्मवर मी आपलं मनापासून स्वागत करते. आजचा आपला टॉपिक आहे संघलोकसेवाआयोग म्हणजेच Union Public Service Commission U P S C. Topic खूप छोटा आहे आणि याच्यावर पण प्रश्न बऱ्याचदा तुम्हाला प्रीमध्ये आणि मेन्समध्ये पाहायला मिळतील. सो आपण स्टार्ट करूया. भारतामध्ये संघलोकसेवाआयोग ही सेवक भरती करणारी मध्यवर्ती संस्था आहे आणि या आयोगाची स्थापना प्रत्यक्ष राज्यघटनेनुसार झाल्यामुळे ती एक घटनात्मक संस्था आहे, म्हणजे ती एक कॉन्स्टिट्युशनल बॉडी आहे. राज्यघटनेच्या भाग चौदामधील कलम तीनशे पंधरा ते कलम तीनशे तेवीसमध्ये लोकसेवा आयोगाची संरचना, सदस्यांची नियुक्ती, पदच्युती तसेच आयोगाचे स्वातंत्र्य, अधिकार व कार्य यांविषयी आपल्याला माहिती मिळते. आता आपण पाहूया आयोगाची संरचना. राष्ट्रपतींनी नियुक्त केलेले अध्यक्ष व सदस्य असतात, म्हणजे आयोगामध्ये राष्ट्रपतींनी नियुक्त केलेले अध्यक्ष अध्यक्ष आणि सदस्य असतात. राष्ट्र राज्यघटनेत आयोगामधील सदस्य संख्या सांगितलेली नाही, ते पूर्ण राष्ट्रपतींच्या विवेकाधिकारावरती सोडून दिलेली आहे. म्हणजे आयोगाची संरचना कोण ठरवतात तर राष्ट्रपती ठरवतात. मग साधारणपणे आयोगामध्ये अध्यक्षांसह नऊ ते अकरा सदस्य असतात साधारणपणे. ही पण संख्या काही फिक्स नाही, ती राष्ट्रपतींवरतीच डिपेंड आहे. आणि आयोगातील निम्मे सदस्य केंद्र किंवा राज्य सरकारच्या सेवेत किमान दहा वर्ष काम केलेले असावेत. ही अट वगळता सदस्यांसाठी कोणतीही पात्रता किंवा निकष राज्यघटनेत सांगितलेले नाही आहेत. फक्त काय सांगितलं तर त्यांनी सांगितले केंद्र किंवा राज्य सरकारमध्ये किमान दहा वर्ष काम केलेलं असावं, याच्या व्यतिरिक्त कोणतीही वेगळी अट त्यांनी सांगितलेली नाही आहे. आणि अध्यक्ष आणि सदस्यांच्या सेवाशर्ती ठरवण्याचे अधिकार हे राष्ट्रपतीला आहेत. इथं लक्षात ठेवा, सेवाशर्ती कोण ठरवतं तर राष्ट्रपती. काही वेळेला ते संसद असं देऊ शकतात, पण त्याचं उत्तर आहे राष्ट्रपती. ओके, चला आपण नेक्स्ट बघूया कार्यकाळ. आयोगाच्या अध्यक्ष व सदस्यांचा कार्यकाळ हा सहा वर्ष किंवा वयाची पासष्ट वर्ष यापैकी जे अगोदर पूर्ण होईल ते असतो. म्हणजे सपोज एखाद्या सदस्याचा त्याला सदस्यत्व बासष्टाव्या वर्षी मिळालं तर तो जास्तीत जास्त किती वर्ष काम करू शकतो तर फक्त तीन वर्ष, म्हणजे वयाची पासष्ट वर्ष पूर्ण होईपर्यंत काम करू शकतो. मग त्याला जास्तीत जास्त कार्यकाळ किती असेल, सहा वर्ष किंवा वयाची पासष्ट वर्ष. आता पाहूया आपण राजीनामा. तर अध्यक्ष आणि सदस्य दोघेही आपला राजीनामा कोणाकडे देतात, राष्ट्रपतींकडे. आता आपण बघूया पदोच्युती. पण राजीनामा दे द्यायच्या अगोदर राष्ट्रपती पण त्यांना पदच्युत करू शकतात. तर कोणत्या कारणांवर पदच्युत करू शकतात तर जर तो नादार ठरवला गेला, नादार म्हणजे काय तर तो दिवाळखोर, दिवाळखोर बनला असेल तर राष्ट्रपती त्याला पदच्युत करू शकतात, म्हणजे काढून टाकू शकतात. जर त्याच्या कार्यकाळामध्ये त्याच्या कार्याव्यतिरिक्त त्याने पैशासाठी इतरत्र नोकरी केली, समजा त्याने इतरत्र काय केली, नोकरी केली, तर त्याला राष्ट्रपती काढून टाकू शकतात. आणि जर राष्ट्रपतींच्या मते तो शारीरिक व मानसिकदृष्ट्या दुर्बलतेमुळे पदावर राहण्यास अक्षम बनला असेल तर राष्ट्रपती त्याला काढू शकतात. आणि चौथी अट काय तर गैरवर्तनाच्या कारणामुळे. तर गैरवर्तन म्हणजे काय, तर राज्यघटनेत काय सांगितलंय गैरवर्तन म्हणजे, तर गैरवर्तन म्हणजे भारत सरकार किंवा राज्य सरकारच्या कोणत्याही कंत्राटाशी किंवा करारांशी संबंधित असेल किंवा कोणत्याही प्रकारे स्थापन केलेल्या कंपनीच्या इतर सदस्यांबरोबर समान पद्धतीने सोडून इतर पद्धतीने अशा कंत्राटातून किंवा करारातून त्याला लाभ होत असेल, त्याला फायदा होत असेल तर तो त्याचं गैर गैरवर्तन आहे असे राष्ट्रपती म्हणून त्याला पदावरून काढू शकतात. पण ते राष्ट्रपती स्वतःच ठरवतात आणि काढतात असं होतं का? तर तसं नाही होत. तर राष्ट्रपती काय करतात, तर त्यासाठी चौकशीसाठी राष्ट्रपती संबंधित सदस्याची चौकशी करण्यासाठी सर्वोच्च न्यायालयात असं कळवतात. मग सर्वोच्च न्यायालय काय करतं, चौकशी करतं. मग चौकशी अंती जर सर्वोच्च न्यायालयाला तो सदस्य किंवा अध्यक्ष जर चौकशी अंती जर त्यांना दोषी आढळला तर मग सर्वोच्च न्यायालय सांगतं, राष्ट्रपतीला सल्ला देतं की तो दोषी आढळला आहे. मग तो सल्ला जो असतो तो राष्ट्रपतींवर काय असतो, तो बंधनकारक असतो. ओके, आता नेक्स्ट पाहूया आपण स्वातंत्र्य. तर आयोगाला काही स्वातंत्र्य दिले, तर का दिले, तर त्यांनी स्वतंत्र आणि निपक्षपाती काम करावं म्हणून त्यांना काही स्वातंत्र्य दिलेत. त्यांना कार्यकाळाची हमी दिलेली आहे. म्हणजे संघ लोकसेवा आयोगाच्या अध्यक्षाचा अध्यक्षाला किंवा सदस्याला राष्ट्रपती किंवा राज्यघटनेमध्ये नमूद केलेल्या कारणांव्यतिरिक्त कारणांशिवाय इतर कारणांसाठी काढून टाकू शकत नाही आहेत. त्यामुळे त्यांना काय दिली, कार्यकाळाची हमी दिलेली आहे. नंतर नियुक्ती झाल्यानंतर सेवा शर्तीमध्ये त्यांच्या त्यांना हानिकारक ठरतील असे कोणतेही बदल केले जात नाहीत. नंतर वेतन आणि भत्ते आणि निवृत्तीवेतन हे त्यांचं संचित निधीतून दिलेलं जातं. मग त्यासाठी त्यांना त्यामुळे त्या यासाठी संसदेच्या कोणत्याही संमतीची आवश्यकता त्यांना नसते, कारण त्यांचं निवृत्तीवेतन किंवा वेतन हे सगळं संचित निधीतून दिलं असतं. त्यामुळं पद सोडल्यानंतर यू पी एस सीचे अध्यक्ष भारत सरकार किंवा राज्य सरकारमध्ये पुनर्नियुक्तीसाठी पात्र नसतो. म्हणजे एकदा यू पी एस सीच्या अध्यक्षांनी पद सोडलं तर ते भारत सरकार किंवा राज्य सरकारमध्ये पुनर्नियुक्तीसाठी पात्र नसतात, पण ते राज्यपाल म्हणून काम करू शकतात असा निकाल सर्वोच्च न्यायालयाने दिला आहे. कधी तर जेव्हा संघ लोकसेवा आयोगाचे माजी अध्यक्ष ए आर किडवाई यांची बिहारच्या राज्यपालपदी नियुक्ती झाली होती एकोणीसशे ऐंशी एकोणऐंशीमध्ये, त्यावेळा त्यावेळी त्यांच्यावर आक्षेप घेतला गेला की ते असं सरकारमध्ये काम करू शकत नाहीत. पण त्यावेळेस सर्वोच्च न्यायालयाने रिझल्ट काय दिला, तर राज्यपाल हे पद घटनात्मक पद आहे आणि सरकारमधील सेवा नाही, त्यामुळे ते पद ग्रहण करू शकतात असा रिझल्ट त्यावेळेला सर्वोच्च न्यायालयाने दिला होता. आता नेक्स्ट बघूया, यू पी एस सीचा अध्यक्ष यू पी एस सी किंवा राज्य लोकसेवा आयोगाच्या अध्यक्षासाठी पात्र असतो, पण राज्य सरकार किंवा राज्य सरकार किंवा भारत सरकार किंवा राज्य सरकारमध्ये नियुक्तीसाठी पात्र नसतो. म्हणजे यू पी एस सीचा सदस्य हा यू पी एस सीचा अध्यक्ष होऊ शकतो किंवा राज्य लोकसेवा आयोगाचा अध्यक्ष, म्हणजे सपोज आपल्या एम पी एस सीचा अध्यक्ष होऊ शकतात किंवा यू पी एस सीचा अध्यक्ष होऊ शकतो. आणि सेकंड, पहिला कार्यकाळ संपल्यानंतर यू पी एस सीचा अध्यक्ष किंवा सदस्य पुनर्नियुक्तीसाठी पात्र नसतो, म्हणजे त्यांना फक्त एकच टर्म असते, सेकंड टर्म त्यांना नसते.
आता याच्यावरती आपण काही क्वेश्चन्स बघूया जे आयोगाने विचारलेले आहेत. मी इथं आयोगाने राज्यसेवा मेन्समध्ये विचारलेले काही क्वेश्चन्स घेतलेले आहेत. क्वेश्चन्स वाचते. स्थानिक आस्थापना महामंडळ किंवा सार्वजनिक संस्थांची नोकर भरती केंद्रीय लोकसेवा आयोगाच्या कार्यकक्षेत आणण्याचा अधिकार खालीलपैकी कोणास आहे? ऑप्शन एक आहे केंद्रीय मनुष्यबळ खाते, ऑप्शन दोन आहे राष्ट्रपती, तीन आहे सर्वोच्च न्यायालय आणि चार आहे संसद. तर त्याचा आन्सर आहे संसद. संसदेला तो अधिकार आहे. सेकंड क्वेश्चन, खालील विधाने घ्या, विधाने विचारात घ्या. राष्ट्रपतीला कायद्यांसंदर्भातील अथवा जनहितार्थ मुद्द्यावर सर्वोच्च न्यायालयाने दिलेला सध्या राष्ट्रपती सल्ला राष्ट्रपतींवर बंधनकारक नसतो. आता हा क्वेश्चन सॉरी हां मी पुन्हा क्वेश्चन वाचते. खालील विधाने विचारात घ्या. राष्ट्रपतीला कायद्यासंदर्भातील अथवा जनहितार्थ मुद्द्यावर सर्वोच्च न्यायालयाने दिलेला सल्ला राष्ट्रपतींवर बंधनकारक नसतो. तर हा आता सर्वोच्च न्यायालय तुम्ही वाचलेलंच असेल, त्याच्यावरून तुम्हाला काय असेल की हे स्टेटमेंट बरोबर आहे. सेकंड स्टेटमेंट काय आहे? राष्ट्रपतीला संघ लोकसेवा आयोगाचे अध्यक्ष अथवा सदस्य यांना पदावरून दूर करण्याच्या मुद्द्यावर सर्वोच्च न्यायालयाने दिलेला सल्ला राष्ट्रपतींवर बंधनकारक असतो. तर आत्ताच आपण बघितलं होतं की हो, राष्ट्रपतींवर तो बंधनकारक असतो. हे पण स्टेटमेंट बरोबर आहे. तर आपलं उत्तर काय आहे? दोन्ही बरोबर. नेक्स्ट क्वेश्चन बघूया आपण. केंद्रीय लोकसेवा आयोगाच्या बाबतीत अचूक उत्तरे निवडा. स्टेटमेंट वन काय? केंद्रीय लोकसेवा आयोगाचा सदस्य पद सोडल्यानंतर राज्य लोकसेवा आयोगाच्या किंवा केंद्रीय लोकसेवा आयोगाच्या अध्यक्षासाठी पात्र असतो. स्टेटमेंट बरोबर आहे. आता आत्ताच आपण बघितलं होतं की केंद्रीय लोकसेवा आयोगाचा सदस्य पद सोडल्यानंतर राज्य लोकसेवा आयोग किंवा केंद्रीय लोकसेवा आयोगाच्या अध्यक्षासाठी पात्र असतो. सेकंड काय? केंद्रीय लोकसेवा आयोगाचे माजी अध्यक्ष ए आर किडवई यांची बिहारच्या राज्यपालपदी नियुक्ती एकोणीसशे एकोणऐंशीमध्ये सर्वोच्च न्यायालयाने ग्राह्य धरली. हे पण स्टेटमेंट बरोबर आहे. आत्ता आपण वाच बघितलंच होतं. थर्ड स्टेटमेंट काय? अनुपस्थितीमुळे किंवा इतर काही कारणामुळे अध्यक्ष कामे करण्यास अक्षम असतो तेव्हा राष्ट्रपती यू पी एस सीच्या एका सदस्याला हंगामी अध्यक्ष म्हणून नियुक्त करतो. तर हे पण स्टेटमेंट बरोबर आहे. आता राष्ट्रपतीला कधी अधिकार असतो हंगामी अध्यक्ष नियुक्त करण्यास? तर दोन सिच्युएशनमध्ये. एक म्हणजे जेव्हा अध्यक्षपद रिक्त होतं किंवा अनुपस्थितीमुळे किंवा इतर कारणांमुळे अध्यक्ष कामे करण्यास अक्षम असतो. ह्या दोन सिच्युएशनमध्ये राष्ट्रपती हंगामी अध्यक्ष नियुक्त नियुक्त करू शकतात. मग ते नियुक्त केलेले अध्यक्ष असतात ते कार्यभार पूर्ण कार्यभार पूर्ण होईपर्यंत किंवा अध्यक्षपदावर येईपर्यंत, नवीन अध्यक्ष पुढील अध्यक्ष पदावर येईपर्यंत हंगामी अध्यक्ष म्हणून काम करतात पदावर त्या. आता फोर्थ स्टेटमेंट काय? यू पी एस सीने निवड केल्याने उमेदवाराचा त्या पदावर अधिकार निर्माण होतो. तर हे स्टेटमेंट चुकीचं आहे, कारण यू पी एस सीने जरी त्या उमेदवाराची जरी निवड केलेली असली तरीसुद्धा ते रद्द करण्याचा अधिकार यू पी एस सीला आहे, त्याच्यामुळे तो अधिकार ठेवू शकत नाही. त्यामुळे हे स्टेटमेंट चुकीचं. आपलं उत्तर आहे ए बी सी.
आता नेक्स्ट क्वेश्चन बघूया आपण. विधान एक आहे, संघ लोकसेवा आयोगाच्या सदस्याचे वेतन त्याच्या कार्यकाळात त्यांना नुकसानकारक होईल अशा रीतीने बदलता येऊ नये. स्टेटमेंट बरोबर आहे, आत्ताच आपण बघितलं होतं. आणि कारण काय, लोकसेवा आयोगाचे स्वातंत्र्य जतन झाले पाहिजे. हो, हेही बरोबर आहे कारण. त्यामुळे ह्याचं उत्तर आहे विधान ए आणि आर सत्य आहे आणि आर हे त्याचे योग्य स्पष्टीकरण आहे. I hope तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल. आवडला असेल तर नक्कीच लाईक करा. Thank you.